लग्नाला नाही जाता आलं तर जाऊ नका, पण कोण्या गरीबाच्या लेकीचं लग्न मोडण्याचं पाप सुद्धा करू नका. एखाद्याला घर बांधण्याकरता मदत करता येत नसेल तर करू नका, पण कोण्या गरीबाची झोपडी जाळण्याचं पाप सुद्धा करू नका. भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. नसेल कोणाचं चांगलं करता येत गड्या करू नका, पण कोणाचं वाईट सुद्धा करू नका. आणि माणसाला माणूस कळाला की माणसाच्या जीवनातल्या सामाजिक धर्माचं पालन झालं. हल्ली तुमचं बरं व्हावं असं मला वाटत नाही, माझं बरं व्हावं असं तुम्हाला वाटत नाही, तुमचं आणि माझं दोघांचं बरं चाललं हे तिसऱ्यानं पाहिलं की त्याच्या पोटात खरबर झाल्याशिवाय राहत नाही. हे मनुष्य जीवनातली शोकांतिका आहे. माणसं माणसाचं चांगलं करायला तर तयार नाही, पण त्याचं होत असलेलं चांगलं डोळ्यानं ज्यांना सहन होत नाही त्याचं नाव माणूस आहे महाराज. एक माणूस पळत डॉक्टरकडे गेला, डॉक्टरला म्हणतो सगळे पेशंट सोडा, अगोदर मला तपासा. डॉक्टर म्हणे झालंय काय? ते म्हणे डॉक्टर साहेब एवढं पोट दुखतंय थांबायला तयार नाही. डॉक्टरनं सहज विचारलंय कधीपासून दुखतंय? त्यानं सांगितलं आमच्या भावानं घराशेजारी बंगला बांधला तेव्हापासून. या आजाराला काही औषध आहे? माणसं माणसाचं बरं करायला तयार नाही, पण बरं झालेलं पाहायला सुद्धा तयार नाही. माणसं ज्यावेळी माणसाला मनुष्य म्हणून समजून घेतील ना त्यावेळी सामाजिक धर्माचं पालन होईल. तुम्ही म्हणाल आध्यात्मिक धर्म आणि कौटुंबिक धर्म आम्ही पाळतो, पण सामाजिक धर्म पाळणं का गरजेचं आहे? मी सांगू, सामाजिक धर्म पाळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सामाजिक धर्माची काय ताकद आहे हे मनोज जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघानं संपूर्ण भारत देशाला दाखवून दिली. काय हो त्या माणसाकडं? तुमचा बीड जिल्हा सोडला, जालना जिल्ह्यात आले, आमच्या अंबड तालुक्यात आले. त्या माणसानं समाजासाठी 20-22 वर्ष संघर्ष केला. संघर्ष जरी एका जातीसाठी एका समाजासाठी असला ना तर आदर्श मात्र 18 पगड जातीच्या लोकांनी घ्यावा असं आदर्शभूत कार्य जरांगे पाटलाचं. खरं सांगू, गेली 12 वर्षे मी जरांगे पाटलाच्या सोबत राहतोय, त्यांच्यासोबत मोटरसायकलवर सोबत फिरलोय, त्यांच्यासोबत प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा एक जीवलग आणि त्यांचा एक जवळचा सहकारी म्हणून मी 12 वर्षापासून आहे. पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरला. अंगात फाटके कपडे असताना त्या माणसानं समाजातील तरुणांना एकत्र करण्याचं काम केलंय. वेळ प्रसंगी स्वतःच्या घरात महिनाभर पुरेल एवढं धान्य नसायचं, पण त्या माणसानं समाजाचं कार्य 22 वर्षात कधी कमी पडू दिलं नाही. परिणाम, महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मराठ्यांनी जरांगे पाटील नावाच्या योद्ध्याला डोक्यावर घेतले. आणि जो व्यक्ती जिवंत असताना देवासारखं ज्याचं दैवत आहे, देटेवाडीच्या पॉम्पलेट वरती जरांगे पाटलाचा फोटो टाकायला देटेवाडीतले लोक वेडे नाही. त्या माणसाचा समाजासाठी असलेला तेवढा मोठा संघर्ष आहे, तो संघर्ष आपल्याला विसरून चालता येणार नाही.
वेळ कमी आहे, पण जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या ठिकाणी लाठी हल्ला पोलिसांनी केला. लाठी हल्ला कशाला केला होता? आंदोलन मोडायला. आंदोलन मोडलं ना, 1000 पटीनं पेटलं. महाराष्ट्रातले सगळे मराठे सराठे अंतरवालीला आले. सरकारला वाटलं आपण करायला गेलो गणपतीन झाला मारुती. आंदोलन पेटलं, त्यांना वाटलं मनोज जरांगे फाटक्या कपड्याचा माणूस आहे, 2 एकर 7 बारा आहे, कोरडो जमिनीचा, याला पैसे दिले की मॅनेज करू. जरांगे पाटलांना मॅनेज करण्याचे प्रयत्न झाले, पण त्या माणसानं सांगितलं मी जर पैसा घेतला असता तर पैशाच्या गंजीवर झोपला असतो. पैसा स्वीकारला नाही, कानात कुजबूज करू दिलं नाही. सरकारनं वेगवेगळे पर्याय वापरले. काही नेते सरकारचे जरांगे पाटलाच्या विरोधात सोडले. सरकारला वाटलं जरांगे पाटील जर आंदोलन थांबवत नाही, आंदोलन मोडायला आणखी एक पर्याय वापरला, जाती जातीत भांडणं लावण्याचा. आणि जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं महाराष्ट्रात काही कुत्रे पाठवले, नाव घेत नाही, व्यासपीठ संप्रदायाचे. जाती जातीत भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचे लोक एवढे हुशार आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. म्हणून तर सराटी अंतरवालीची विराट सभा जी झाली ना, त्या सभेत मराठ्याच्या जमिनीच नाही, सगळ्या धनगर बांधवाच्या लोकांनी, धनगर समाजाच्या लोकांनी जरांगे पाटलाच्या सभेला जागा दिली. मराठ्याच्या विराट सभेत मुसलमानाचे पोरं पाणी वाटत होते, मराठ्याच्या विराट सभेत माळ्याचे पोरं नाश्ता वाटप करत होते. सगळ्या जातीचे लोक जरांगे पाटलाला पाठिंबा देतात कळालं. आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा पर्याय फसला. पण सरकार लय हुशार आहे. असं सरकार अख्ख्या भारतात नाही, महाराष्ट्रात सगळ्या पक्षाचं सरकार आहे. जास्त बोलत नाही, पण तुम्हाला कळून घ्या, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेसचा नांदेडचा एक गट, मनसे, सगळ्या पक्षाचं सरकार. आता असं सरकार निवडून द्या, काँग्रेस आणि भाजप तेवढं पाहायचं राहिलं. सगळ्या पक्षाचं सरकार एवढं खतरनाक आहे. नाद नाही करायचा मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादांचा, आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुला. त्याला वाटलं कुत्रे पाठवून काही मेळ बसत नाही, जरांगे पाटलाचं आंदोलन मोडत नाही. मग परवा त्यांनी एक कुत्रा पाठवला, पण पिसाळ्याला पाठवला, वर फाट्या बाहुलीचा. वर पाहतो खाली बोलवतो, जिलाबीकडे पाहतो भजे मागवतो. बोलण्याची काही पद्धत भेटत नाही रे मराठ्यांनो आरक्षण तुम्हाला. तुला का लखवा झाला का पॅरेलेस झाला भाऊ? कायम समाजाच्या विरोधात भुंकण्याचं काम भाऊ. 18 पगड जातीचे लोक महाराष्ट्रात गुन्ह्या गोविंदांना राहतेत राहू दे, कशाला जाती जातीत भांडणं लावतो. तो सदावर्ते नावाचा वकील, आणि त्याने तो चष्मा कुठून आणला पिस्तुल्याने अजून कळला नाही भाऊ. विनाकारण भुंकण्याचं काम. भेटत नाही रे आरक्षण तुम्हाला, भेटलं तरी टिकत नाही, मी डंके की चोट. अरे मला आतापर्यंत कळत नव्हतं एवढं कम बोंबलं तर मला आता माहीत झालं त्याला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. विनाकारण भुंकण्याचं काम. आणि तो सदावर्ते कसा माणूस असू द्या गड्या, मी खरं बोलतो, सदावर्ते एवढा हुशार आहे, त्याने गाढवीन पाळलेली आणि तो दररोज गाढविणीचं दूध पितो.
आणि त्याचं असं म्हणणं आहे, गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते. हा, मी खोटं बोलत नाही. माझा प्रश्न त्याला मीडियाने विचारला की तुमच्यावर टीका केली जाते, तुम्ही गाढविणीचं दूध पिता, त्यानं उत्तर काय दिलं? नाही, आता नाही, नांदेडला होतो तेव्हा पित होतो. माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाचं काय महत्व कळणार? ते 5000 रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला गाढवीण पाळून पित होता, आता विकत घेऊन पितो. कशी बुद्धी येईल भाऊ तुला? तू दिसतो कुत्र्यासारखा, बोंबलतो डुकरासारखा, तुझे केस गाढवासारखे, तुझा गॉगल एडिंग केलेला. विनाकारण भुंकण्याचं काम. ते मध्ये शांत बसलं. त्याच्यानंतर नारायण राणेच उठले मध्ये, मनोज जरांगेने विचार करून बोलाव, आपली उंची किती? त्यांचे डोळे कायम लाल असते बा. आपली उंची किती? आपण बोलतो की त्याचा जरांगेने विचार करावा. सरकारवर टीका करताना जरांगेने आपली उंची शोधावी. उंचीची भाषा कोण करतंय? ज्याची उंची मुळात 1.5 फूट येते, राणे. मी म्हटलं, राणे साहेब, तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक उभा राहिले तरी जरांगे पाटला इतकी उंची होणार नाही. विनाकारण ते झालं. सरकारला वाटलं या मनोज जरांगेचं आंदोलन मोडतच नाही बा. प्रचार कोण करतो मनोज जरांगेचा? त्यांच्या लक्षात आलं, जरांगे पाटलाचा सगळ्यात जास्त प्रचार कोणी केला तर महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या सगळ्या जाती धर्माच्या कीर्तनकारांनी केला. कारण महाराष्ट्रातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा अखंड हरिनाम सप्ताह सराटी अंतरवालीत झाला. 385 कीर्तन झाले पोराव, आणि 385व्या कीर्तनानं, काल्याच्या कीर्तनानं त्या सप्ताहाची सांगता झाली. हा, 385 कीर्तन झाले. सरकारला वाटलं जरांगे पाटलाचा प्रचार महाराज लोक करतात का? जरांगे पाटलाच्या विरोधात एक महाराजच धरून आणला, अजय महाराज बारसकर. मी तेच नाव बदलून टाकलं, म्हणलं अजय बावळटकर. ते जरांगे पाटलाकडे आलं, पाटील त्याच्या हाताने पाणी पिले नाही, तिकडे गेले, विरोधात पत्रकार परिषद घेतली, पाटील मॅनेजर, पाटील असे, पाटील विनाकारण भुंकण्याचं काम. ज्या दिवशी अजय बावळटकर, ते बावळटकरच येतो तोंडात, अजय बारसकर नावाचा महाराज पाटलाच्या विरोधात बोलला, त्या दिवशी मी पाटलाकडे गेलो, पाटलाला विनंती केली, म्हटलं पाटील त्या बावळटकरला लक्ष देऊ नका, त्याला उत्तर देऊ नका. अजय बारसकर काही बोलला तर त्याला उत्तर देण्यास देठे महाराज समर्थ आहे, तुम्ही एवढ्या चिल्लर लोकांना महत्व देऊ नका. अजय बारसकरला पट्ट्यात घेतला, त्याला सांगितलं तू जर या महाराष्ट्रात जन्माला स्वतःला मराठा म्हणून जर जरांगे पाटलाला विरोध करतोय ना, तर मराठा असून जर जरांगे पाटलाला विरोध करतो ना तर तू मराठाच आहे. पण 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्यात काही मराठ्यांनी विरोध केला, सूर्याजी पिसाळ आणि खंडोजी खोपडे नावाच्या फुटीर मराठ्याची तू अवलाद असशील, त्याच्याशिवाय पाटलांना विरोध करणार नाही. विनाकारण बोलला जरांगे पाटलाच्या विरोधात, त्याला सांगितलं बारसकर इथून पुढे नीट राहा.
जर तू इथून पुढे मराठा योद्ध्याला विरोध केला ना, तुला जशाच तसं उत्तर देईल, तुझ्या अशी पोल खोल करील की तुला समाजात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. त्याला असं मी बोललो, ते 3 महिने कुठं गायब झालं दिसलंच नाही. सरकारनं एक पत्रकार परिषद घ्यायला 40 लाख रुपये दिले त्याला. हा साधन आहे, विनाकारण भुंकण्याचं काम आहे. अनेक पर्याय वापरले पण आंदोलन सुरू आहे याचं कारण आहे त्या माणसाचा समाजासाठीचा प्रामाणिक संघर्ष आहे, प्रामाणिक संघर्ष आहे. आता जरांगे पाटील सांगतील तेच धोरण आणि जरांगे पाटील बांधतील तेच धोरण. 29 तारखेच्या नंतर थोडासा दिवस पुढे जाईल, तिकडून आदेश आला तर वाट पहा, आदेशाचं पालन करा. सामाजिक धर्माची काय ताकद आहे जरांगे पाटील नावाच्या योद्ध्यानं दाखवून दिली. विठाला विठाला. जगत गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही धर्माचं पालन करून.